तर बघा भाजीला जाऊन आले आत्ताच. तर बघा भाजीला मी आज काय आणलं या ते तुम्हाला दाखवते. हे बघा, कांदा पात एक गड्डी आणली या. इकडं पालक, पालकची एक गड्डी आणली या, खुडून बिडून ठेवलेली आहे. इकडं चवळीची चवळीची एक गड्डी आणली या. इकडं कोथंबिरीची एक गड्डी आणली या. तर बऱ्याच दिवसात आज मी कोथंबीर आणली या. का नव्हती आणली? तो कोथंबीर लय महाग झाली होती. गेल्या आठवड्यामध्ये ऐंशी रुपयाला कोथंबीरची गड्डी झाली होती आमच्या इकडं. मग ह्या वेळेस जरा म्हणजे आता जरा स्वस्त झाली म्हणून साठी मग मी एक गड्डी घेऊन आली. तर आता स्वस्त म्हणजे कितीला झाली कोथंबीर आज आमच्या इकडं? तर तीस रुपयाला होती कोथंबीरीची गड्डी. कांदा पात होती पंचवीस रुपयाला, पालक होती पंचवीसच रुपयाला आणि चवळी पण पंचवीसच रुपयाला होती. आणि इकडं कढीपत्ता, तर कढीपत्ता आपल्याला फुकट भेटलेला आहे. एवढ्या भाज्या घेतल्या की कढीपत्ता फ्रीमध्येच देतात, फुकटच देतात. जर असला ना त्या भाजीवाल्यापाशी कढीपत्ता तर कढीपत्ता एक जरी भाजी घेतली तरी कढीपत्ता तो माणूस फुकटच देतो, कढीपत्त्याचं काही पैसे घेत नाही. तर बघा मी तुम्हाला ह्या भाजीपाल्याचा भाव का सांगते, तर काही भाऊ बहिणीचं आपल्या हे कमेंट असतात, Rupali Tai भाजीचं भाव लय वाढल्यात म्हणून तुम्ही व्हिडिओ करताय का काय? तर तसं काहीच नाही. मी फक्त माझा हेतू फक्त एवढाच आहे की तुमच्या तिकडं काय भाव चाललेला आहे भाजीपाल्याचा हे तुम्ही पण मला कमेंटद्वारे सांगा. आणि मी पण तुम्हाला, मी तर राहते ना इथला, कमेंटद्वारे व्हिडिओद्वारे तुम्हाला भाव सांगते फक्त भाजीपाल्याचा की असा असा आमच्या इकडे भाजीपाल्याचा भाव चाललेला आहे. तर माझा हेतू असा अजिबात नाही की भाजीपाला महाग झाला आहे म्हणून साठी मी व्हिडिओ काढते, असं काय नाही. आणि भाजीपाला कितीही महाग झाला तरी पुण्या मुंबईच्या लोकांना काय पर्यायच नसतो ना. आठवडे एकदा का होईना पण खायलाच लागते ना भाजी, पर्यायच नाही काय. भाजीपाला कितीही महाग झाला तरी लय नाही पण थोडं तरी आणून आम्हाला खायलाच लागते, काय करणार. आता पुण्या मुंबईच्या लोकांना म्हणजे जी राहत्यात त्यांना काही तर शेती येवी तेव्हा. आता गावाकडे ज्याकडे असते शेती, पण गावाकडून भाजीपाला कधी यायचा इकडं, म्हणजे जे बी ना आपली नातेवाईक गावाकडे असतात त्यांच्याकडून कधी यायचा आपल्याला भाजीपाला. तर पर्याय नसल्यामुळं पुण्या मुंबईच्या लोकांना किती महाग झाला तरी खायलाच लागतोय, तसं काही नाही बरं का. आणि माझा हेतू असा नाहीये की नाही की महाग झालाय भाजीपाला म्हणून मी व्हिडिओ काढते, असं काय नाही बरं का. मी फक्त आपला भाव सांगते या की असा असा भाव आमच्या इकडे चाललेला आहे भाजीपाल्याचा, तुमच्या तिकडे कसा काय चालू आहे ते नक्की कमेंटद्वारे मला सांगा बरं का. तर चला आता मला स्वयंपाक करायचा या. मी निवांत निवांत नाही म्हणजे ही काय एवढा कचरा काढला या. कचरा म्हणजे या भाजीपाल्याचं जवळजवळ खुडायला मला एक तास गेला या. हे सगळं नीटनीटकं हे करायला. आता हे नीटनीटकं ठेवायला दहा पंधरा मिनिटं लागतील हा सगळा कचरा व्यवस्थित भरून ठेवायला. अजून हे भाजीपाला म्हणजे मी खुडल्याशिवाय ना काय काय म्हणजे अशा करतात ना बायका की हे भाजीपाला आणला की तसंच फ्रीजमध्ये ठेवून देते, तर तसं काय मला आवडत नाही अजिबात. तर बरेच बरं का बऱ्याच ठिकाणी मी असं म्हणजे माझ्या मैत्रिणी म्हणा असे मी त्यांच्या घरी गेले ना की भाजीपाला आणल्या आणल्या पहिला फ्रीज दाखवतात त्याला, तर मला काय तसलं आवडत नाही बरं का. मी असं बघितलंय बरं का बऱ्याच ठिकाणी, म्हणून साठी मी सांगते. तसं काय मला तुम्ही कसा का ठेवा ना तसं काय मला प्रॉब्लेम नाही बरं का, पण मला नाही आवडत तसं. मी भाजीपाला कंचा पण भाजीपाला असू द्या खुडून काढून हे काय असं खुडून व्यवस्थित कॅरी बॅगमध्ये नाही तर डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवते. म्हणजे म्हणजे कसं की आपल्याला जेव्हा लागल तेव्हा लगेच करायचं आणि लगेच म्हणजे बनवता येते ना, लगेच लगेच आपली गडबड पण होत नाही. किंवा सकाळचं काय भाजी सकाळचं काय डबा बिबा असला की आपली गडबड होत नाही ना, भाजीपाला आपला तयार असला की असा खुडून बिडून, बरोबर का नाही. म्हणून साठी मी हे काम भले मला तास लागू नाही तर दोन तास लागू, पण मी नीटनीटकच करून ठेवते, असं करते. तर बघा हे दोन दिवसाच्या आहेत माझ्या भाज्या. आता दोन दिवसांनी मला परत जायला लागेल भाजी बिजी आणायला, म्हणजे दोन दिवसाच्या आहेत त्या, दोन दिवस माझ्या ह्याच्यात दगत्याला. तर बघा एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. चला पुन्हा भेटूया आणि पुन्हा व्हिडिओद्वारे मी सांगते बरं का आमच्या इकडं भाजीपाल्याचा दर काय चाललाय ती. तर चला एवढ्यातच स्टॉप करते व्हिडिओ, पुन्हा भेटूया एका परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.